कल्पना करा, सकाळी मोबाईल हातात घ्याल, बँक ॲप उघडाल आणि अकाउंटमध्ये सरकारकडून मोठी रक्कम जमा झाल्याचा मेसेज दिसेल. अगदी बराच काळ शेतकरी वाट पाहत होते त्या मदतीचा हाच तो क्षण. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे राज्य सरकारने घेतलेला तो मोठा निर्णय, ज्यामुळे हजारो नव्हे तर लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुलणार आहे. होय, अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेच्या ताज्या अपडेटमुळे आज अनेकांच्या खात्यात मदत पोहोचू लागली आहे. आणि हे सर्व इतक्या वेगाने का सुरू झालं याचा सत्य खुलासा आज तुम्हाला मिळणार आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, कारण मध्येच काही चुकवले तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा चुकवाल. आणि हो, अशाच अपडेट सतत मिळाव्या असं वाटत असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की टाका. आता सुरू करूया आजचा मोठा अपडेट. मागील काही दिवसांपासून शेतकऱ्यांमध्ये एकच चर्चा सुरू होती, कधी पैसे येणार, का उशीर होतोय? सरकारकडून वारंवार सांगितलं जात होतं की निधी मंजूर आहे, प्रक्रिया सुरू आहे, पण खात्यात जमा मात्र होत नव्हते. यामागचं सर्वात मोठं कारण होतं निवडणूक आचारसंहिता. आचारसंहिता लागू झाल्यानंतर कोणत्याही योजनेचे लाभ थेट खात्यावर जमा करता येत नाहीत. त्यामुळे अतिवृष्टीचे नुकसान भरपाईचे पैसे आणि नमो योजनेचा पुढचा हप्ता हे दोन्ही होल्डवर गेले होते. पण आता मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे अडथळा दूर झाला आणि मुख्यमंत्री महोदयांनी अखेर स्पष्ट आदेश दिले, पुढील 3 दिवसात टप्प्याटप्प्याने सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करावी. यावेळेस निधीचा आकडा देखील प्रचंड मोठा आहे. राज्य सरकारने तब्बल 11,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम बँकांना वर्ग करून प्रक्रिया वेगवान करण्याचे आदेश दिले आहेत. हे पैसे थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जातील. पहिल्या टप्प्यात 12 जिल्ह्यांची निवड करण्यात आली असून आज पहिल्या दिवशीच लाखो शेतकऱ्यांचे पैसे बँकांमध्ये जमा होऊ लागले आहेत. पुढील 2 दिवसात दुसरा आणि तिसरा टप्पा पूर्ण होईल असा विश्वास सरकारने दिला आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना प्रत्येकी 15,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्यासाठी 2,000 रुपये असे मिळून एकूण 17,000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. अनेक महिने शेतकरी वाट पाहत होते आणि सोशल मीडियावर तर इतक्या खोट्या बातम्या पसरत होत्या की नेमक्या कोणत्या दिवशी पैसे येणार, कोणत्या जिल्ह्यांना मिळणार हे समजेनासं झालं होतं. त्यामुळेच मुख्यमंत्री आणि कृषी विभागाने स्वतः पुढे येऊन संपूर्ण माहिती स्पष्टपणे सांगितली आहे. राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत, पण यातील 8 जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांच्या माहितीमध्ये चुका आढळल्यामुळे त्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार नाही असा अहवाल समोर आला आहे. नावे जुळत नाहीत, बँक केवायसी चुकीची आहे, जमीन माहिती अपडेट नाही अशा अनेक गोष्टी तपासणी दरम्यान आढळल्या. त्यामुळे त्या जिल्ह्यांना प्रारंभीच्या यादीतून वगळण्यात आले आहे. मात्र घाबरण्याचं कारण नाही, कारण या चुका दुरुस्त केल्या की रक्कम पुढील टप्प्यात मिळू शकते. सरकारकडून सांगण्यात आलेला पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता नोव्हेंबर महिन्यात मिळाला आहे तेच शेतकरी इथे पात्र मानले जातील. कारण PM किसानची रक्कम देताना अत्यंत कडक तपासणी होते आणि फक्त खरी आणि गरजू शेतकरीच या यादीत असतात. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना थेट लाभ देण्याचा सरकारचा निर्णय आहे. दुसरं अट म्हणजे बँक केवायसी.
अनेक शेतकऱ्यांनी केवायसी मोबाईलवरून केली, पण ती अपूर्ण राहिली किंवा चुकीची केली. यातून नाव मिसमॅच, आधार लिंकिंग न होणे, अकाउंट इनॅक्टिव्ह असणे असे अनेक प्रश्न निर्माण झाले. या समस्येमुळे जवळपास 13 लाख शेतकरी या टप्प्यात अपात्र ठरले असल्याचं सांगितलं जातंय. म्हणूनच सरकारने स्पष्ट केलं आहे की योग्य केवायसी केल्याशिवाय रक्कम खात्यात जमा होणार नाही. मोबाईलवरून करण्यापेक्षा नेट कॅफेमध्ये किंवा बँकेत जाऊन नीट केवायसी करून घ्यावी, अशी सूचना दिली आहे. तिसरा नियम म्हणजे जमीन संबंधित माहिती. राज्याने सांगितलं आहे की जे शेतकरी प्रत्यक्ष शेती करतात आणि ज्या खऱ्या जमिनीवर पिकांचे नुकसान झाले आहे, त्यांचीच नावे याद्यांमध्ये समाविष्ट आहेत. सर्व नोंदी, 7/12 फेरफार, PM किसान डेटाबेस या सर्वांची क्रॉस चेकिंग केली गेली आहे. चुकीची माहिती आढळल्यास त्या नावांची एंट्री रोखून ठेवण्यात आली आहे, ज्यामुळे जवळपास 45 लाख शेतकऱ्यांना या टप्प्यात पैसे मिळणार नाहीत. आता सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्या दिवशी कोणाकोणाला पैसे मिळणार आहेत? पहिल्या टप्प्यात राज्यातील 12 जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे, कारण या भागांमध्ये अतिवृष्टीचं नुकसान अधिक झालं होतं आणि तक्रारीही जास्त आल्या होत्या. प्रत्येक जिल्ह्यातील निवडक तालुक्यांचा समावेश करण्यात आला असून त्यांची निवडही नुकसानीच्या प्रमाणावर आणि कागदपत्रांच्या अचूकतेनुसार करण्यात आली आहे. या जिल्ह्यांमध्ये जळगाव, जालना, नंदुरबार, परभणी, बीड, बुलढाणा, लातूर, वर्धा, वाशिम आणि हिंगोली यांसारख्या मुख्य जिल्ह्यांचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यातील निवडक तालुके पात्र ठरविले गेले आहेत आणि या तालुक्यांमधील बहुसंख्य शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासूनच 17,000 रुपयांची रक्कम जमा होऊ लागली आहे. ज्यांच्या तालुक्याचे नाव आज नसेल, त्या तालुक्यांना उद्या किंवा परवा असलेल्या पुढील टप्प्यात लाभ मिळणार आहे. सरकारने सांगितलं आहे की प्रक्रिया पूर्ण पारदर्शक पद्धतीने करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना यादी तपासण्यासाठी विशेष पोर्टल उपलब्ध करून देण्यात येणार असून प्रत्येक शेतकऱ्याने त्यात आपले नाव आणि जिल्ह्याची माहिती तपासावी. चुकीची माहिती दिसल्यास तातडीने दुरुस्ती करावी, कारण एकदा माहिती अपडेट झाली की पुढील टप्प्यात पैसे मिळणारच आहेत. या सर्व प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट मात्र अगदी स्पष्ट आहे. शेतकऱ्यांना बराच काळ वाट पाहायला लावलं गेलं आणि आता प्रत्यक्ष मदत त्यांच्या हातात पोहोचत आहे. सरकारचा दावा आहे की या वेळेला कोणत्याही प्रकारची गडबड न ठेवता मदत थेट योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. आजच्या टप्प्यातील अनेक शेतकऱ्यांचे बँक मेसेजेस येऊ लागले आहेत आणि उर्वरित 2 दिवसात संपूर्ण पहिल्या फेरीचे वितरण पूर्ण होईल. ज्या पद्धतीने पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये रक्कम जमा होऊ लागली आहे, त्याच पद्धतीने येत्या 2 दिवसात उर्वरित टप्प्यांचे वितरण सुरू होणार आहे. पण यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पात्र आणि अपात्र याद्या कशा ठरल्या आणि कुणाला नेमकी अडचण येणार आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मनात अजूनही शंका आहे की त्यांचा जिल्हा, त्यांचा तालुका यात कोणत्या टप्प्यात समाविष्ट आहे. त्यामुळे आता पुढील माहिती काळजीपूर्वक ऐका, कारण हीच तुमच्या खात्यात पैसे कधी येतील याचा निर्णय ठरवते. शासनाने ज्या पद्धतीने जिल्ह्यांची निवड केली आहे, त्यात नुकसान प्रमाणाची व्याप्ती, मागील वर्षीपासून पडत आलेल्या तक्रारी आणि प्रत्येक जिल्ह्यातील डेटा अचूकता या तीन गोष्टी प्रमुख मानल्या गेल्या.
काही जिल्ह्यांचा डेटा इतका अपूर्ण होता की त्या भागांना पहिल्या फेरीतून वगळलं गेलं आणि म्हणूनच 8 जिल्ह्यांमध्ये प्रारंभी रक्कम जमा होणार नाही असं स्पष्ट करण्यात आलं. पण याचा अर्थ असा नाही की त्या भागांना मदतच मिळणार नाही. सरकारने त्यांना वेळ दिला आहे, जेणेकरून ते आपले कागदपत्रे, केवायसी आणि जमीन नोंदी सुधारू शकतील. या 8 जिल्ह्यांमध्ये अकोला, अमरावती, नगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर या प्रमुख जिल्ह्यांचा समावेश आहे. तपासणीत आढळलं की या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात माहिती अपुरी होती. काहींच्या खात्यात आधार लिंक नव्हता, काहींची बँक केवायसी अर्धवट होती, तर काहींच्या सातबाऱ्यात जमीन तपशील अपडेट नव्हता. त्यामुळे रक्कम जमा करण्यात अडचण येणार हे निश्चित होतं. पण आता सरकारने बँकांना सूचना दिल्या आहेत की या सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी कागदपत्र दुरुस्ती केली की पुढील फेरीत त्यांची नावे समाविष्ट करावीत. आता पाहूया पुढच्या टप्प्यातील मोठा प्रश्न, पात्रतेची अट. PM किसानचा हप्ता मिळाला आहे का? जर होय, तर तुम्ही पात्रतेच्या पहिल्या पायरीत बसता. पण फक्त एवढ्याने चालत नाही. जमिनीची नोंद ताजी असावी, नावात स्पेलिंगची तफावत नसावी, बँक खाते सक्रिय असावं, आधार आणि खाते एकमेकांशी लिंक असावं. यापैकी एक जरी अट अपूर्ण असेल तर खात्यात पाठवलेली रक्कम पेंडिंगमध्ये जाते आणि ती बँकांमध्ये थांबवली जाते. या कारणामुळे अनेक शेतकऱ्यांचे पैसे जमा न होता बँकेत पडूनच राहिले आहेत. याच कारणासाठी कृषी विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांची माहिती अचूक आहे त्यांनाच या फेरीत लाभ दिला जाणार आहे. उर्वरित शेतकऱ्यांना दुरुस्तीची संधी दिली जाईल आणि त्यानंतर पुढच्या टप्प्यात त्यांना पैसे मिळतील. ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आहे, कारण यावेळी शासनाने डेटा तपासणीसाठी स्वतंत्र टीम तैनात केल्या आहेत. एखादं नाव चुकीचं असल्यास ते तत्काळ यादीतून हटवले जाते आणि शेतकऱ्याला त्याबाबत स्वतंत्र सूचना मिळते. आता दुसरा मोठा प्रश्न, सरकारने 12 जिल्हे पहिल्या टप्प्यासाठी का निवडले? कारण या
जिल्ह्यांमध्ये पिकांची हानी सर्वाधिक झाली होती. अतिवृष्टीमुळे उभ्या पिकांवर मोठा फटका बसला होता आणि अनेकांनी आपली शेती मोठ्या अडचणीतून चालवली. त्यामुळे ह्या जिल्ह्यांना तातडीची मदत देणे आवश्यक होते. जळगाव, जालना, नंदुरबार, परभणी, बीड, बुलढाणा, लातूर, वर्धा, वाशिम आणि हिंगोली ह्या भागातील शेतकऱ्यांना आज मोठ्या प्रमाणात रक्कम जमा होताना दिसत आहे. प्रत्येक जिल्ह्यातील निवडक तालुके काळजीपूर्वक निवडले गेले आहेत. कुठे पावसामुळे नदीकाठची शेतजमीन वाहून गेली, कुठे सोयाबीन पूर्णपणे नष्ट झाली, तर काही ठिकाणी कापूस पिकांवर थेट परिणाम झाला. ह्या सर्वांचा सखोल अहवाल तयार करूनच तालुक्यांची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे पात्र ठरलेले तालुके पुढील 3 दिवसांमध्ये पैसे प्राप्त करतील. केवायसी योग्य असेल तर मेसेज सुद्धा येईल आणि मेसेज न आला तरी थेट खाते तपासल्यास रक्कम दिसेल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्यांना पैसे मिळणार नाहीत त्यांनी काय करावं? सर्वप्रथम आपली केवायसी तपासा. बँकेत मोबाईल नंबर अपडेट आहे का, आधार लिंक आहे का, खाते सक्रिय आहे का हे पहा. त्यानंतर 7/12 आणि जमीन नोंद तपासा. नावाची स्पेलिंग चुकली असेल तर सुधारणा करा. PM किसान पोर्टलवर आपल्या नावाची पडताळणी करा आणि या सर्व गोष्टींचा पुरावा तुम्ही तयार ठेवला तर पुढील टप्प्यात तुमचं नाव निश्चितपणे पात्र यादीत समाविष्ट होईल. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की कोणालाही वंचित ठेवायचा उद्देश नाही, पण चुकीच्या तपशिलामुळे मिळणाऱ्या लाभामध्ये अडथळे येऊ नयेत म्हणून नियम कडक केले गेले आहेत.
याशिवाय अनेक शेतकऱ्यांनी मोबाईलवरून केवायसी करताना चुकीची फाईल अपलोड केली किंवा नाव मिसमॅच झालं. ही चूक टाळण्यासाठी नेट कॅफेत जाऊन किंवा बँकेत प्रत्यक्ष जाऊन योग्य पद्धतीने केवायसी करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. काही बँकांनी तर शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र काउंटर सुरू केले आहेत, जेणेकरून प्रक्रिया सहज आणि जलद होईल. आता विचार करा, या सर्व प्रक्रियेचा अंतिम उद्देश काय आहे? अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना योजना मिळतात, पण चुकीच्या डेटामुळे गोंधळ होतो. या वेळेला सरकारने निर्णय घेतला आहे की मदत थेट गरजू आणि प्रत्यक्ष शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या हातात पोहोचली पाहिजे. आणि म्हणूनच यावेळचा डेटा क्रॉस चेकिंग सर्वात कडक पद्धतीने करण्यात आला. अनेकांना यामुळे
तात्पुरती अडचण आली, परंतु याच प्रक्रियेमुळे प्रत्यक्ष हक्कदारांना तात्काळ मदत मिळू शकते. अशी अपेक्षा आहे की पुढील 2 दिवसात दुसरा टप्पा आणि त्यानंतर तिसरा टप्पा पूर्ण झाल्यावर राज्यातील बहुसंख्य पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 17,000 रुपयांची मदत पोहोचलेली असेल आणि या रकमेने सध्या सुरू असलेल्या शेतीचा खर्चात मोठा दिलासा मिळणार आहे.